शरद पवारांनी नुकताच भाजपला दणका दिला. कोल्हापूर ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष, कागलचे तरुण तुर्क नेते समरजित सिंह घाटगे यांनी कमळ खाली ठेवून तुतारी हाती घेतली. महाविकास आघाडीनं विधानसभा निवडणुकीसाठी कागलचा उमेदवार पक्का करून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बडे नेते हसन मुश्रीफ यांच्या अडचणी वाढवल्या आहेत. पण हा उमेदवार पळवून शरद पवारांनी थेट देवेंद्र फडणवीस यांना शह दिलाय. कोण आहेत हे समरजित घाटगे आणि ते कागलचे बाहुबली म्हणवल्या जाणाऱ्या हसन मुश्रीफांना हरवतील का? तेच सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. एक वेळ युपी बिहारचं राजकारण कळेल, पण कागलचं राजकारण कोणाला सुद्धा कळणार नाही. आजकाल शिंदे गट, ठाकरे गट, पवार गट यामुळं गटातटाचं राजकारण हा संपूर्ण राज्यासाठी परवलीचा शब्द बनलाय. पण कागलात शाळेत जाणारं पोरगं सुद्धा आपला गट कोणता हे छातीठोकपणे मिरवत असतं. एकेकाळी दुष्काळी म्हणवल्या जाणाऱ्या या तालुक्यात काळमवाडीच्या धरणाचं पाणी आलं आणि साखरेच्या राजकारणानं उभारी घेतली. त्यामुळं इथल्या पाण्यात देखील बंडखोरी आहे. कागलमध्ये स्पष्टपणे सांगायचं झालं तर चार गट आहेत. प्रत्येक गट आपापले साखर कारखाने सांभाळून कार्यकर्त्यांची फौज बाळगून आहे. एक गट माजी खासदार संजय मंडलिकांचा, एक गट आमदार मुश्रीफांचा, एक गट समरजित सिंग घाटगे यांचा आणि एक गट संजय घाटगे यांचा. यातले मुख्य गट दोन, मंडलिक आणि घाटगे. पूर्वापार या दोन गटात दुश्मनी. सदाशिवराव मंडलिक विरुद्ध विक्रमसिंह घाटगे. कागलचे घाटगे म्हणजे कोल्हापूरच्या शाहू छत्रपतींचे जनक घराणे. फक्त कागल नाही तर संपूर्ण जिल्ह्यात या घराण्याला मान दिला जातो. कैलासवासी विक्रमसिंह घाटगे यांच्या रूपात राजघराण्यातील पहिली व्यक्ती राजकारणात उतरली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ते पहिल्यांदा आमदार झाले. कोणत्याही पक्षाचं पाठबळ नसताना आपला ठसा त्यांनी उमटवला. शाहू साखर कारखाना उभा करून आदर्श कारखाना कसा चालवायचा याचं उदाहरण देशभरात ठेवलं. आता चर्चेत आलेले समरजित सिंह घाटगे यांचेच सुपुत्र आहेत. वस्ताद येत आहेत, मैदान तेच डाव नवा. चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याला साथ देऊया आणि गद्दारी गाडूया.
अशी लक्षवेधी विधानं करत त्यांनी जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शरद पवार गटात प्रवेश केला आणि हसन मुश्रीफ यांच्या विरोधात आव्हान उभं केलं. घाटगे हे गेली दहा वर्ष भाजपच्या माध्यमातून विधानसभेला प्रयत्न करीत आहेत. दोन हजार एकोणीसला कागलची जागा शिवसेनेला गेल्यामुळं घाटगे अपक्ष लढले. त्यांनी या निवडणुकीत अठ्ठ्याऐंशी हजार मतं घेतली. गेल्या वेळी झालेल्या राजकीय उलथापालथीत राष्ट्रवादीत फूट पडली आणि अजित पवार महायुतीत सामील झाले. त्यामुळं पुन्हा एकदा पंचायत झालेल्या घाटगे यांनी येती निवडणूक अपक्ष न लढता कोणत्या तरी पक्षातून लढवण्याचे संकेत दिले होते आणि त्यामुळेच मैदान तेच डाव नवा असं म्हणत त्यांनी तुतारी हाती घेतली. पण आता घाटगे यांच्या राष्ट्रवादीतील पक्षप्रवेशानं राजकीय संदर्भ कोल्हापूरमधले बदलले. तसं बघायला गेलं तर गेल्या सहा विधानसभा निवडणुका मुश्रीफ यांनी याच मतदारसंघातून लढल्या. त्यापैकी पाच निवडणुकीत ते जिंकले. खरं तर मुश्रीफ यांच्या प्रचारातील शेवटची सभा याच गैबी मैदानात व्हायची. त्यात पवारांची उपस्थिती ठरलेली असायची. दोन हजार एकोणीसच्या प्रचार सभेत तर बोलताना मुश्रीफ भावनाविवश झाले होते. आता बदललेले संदर्भ पाहता मुश्रीफ नव्हे तर घाटगे यांना विजयी करण्याचं आवाहन याच मैदानात शरद पवारांना करावं लागणार आहे. कागलचा दुसरा महत्त्वाचा गट आहे मंडलिकांचा. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सदाशिवराव मंडलिक नावाचा तरुण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरला. पुढे आमदारकी, मंत्रीपद, खासदारकी सगळी पदं जिंकली. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर मंडलिक यांनी शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत ते कोल्हापूर मतदारसंघातून विजयी झाले. सलग तीन वेळा ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार बनले. वेळ प्रसंगी शरद पवारांशी पंगा घेतला, पक्षाशी बंड केलं, पण राजकारणाची पकड कधीच ढिली होऊ दिली नाही. त्यांचेच पट्टशिष्य म्हणजे हसन मुश्रीफ. कागलमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात हा गुरु शिष्याचा जोडा प्रचंड फेमस होता. सुरुवातीपासूनच हसन मुश्रीफ म्हणजे एक चळवळ्या कार्यकर्ता. विक्रमसिंह घाटगे यांच्या शाहू कारखान्याच्या उभारणीपासून हे नाव चर्चेत येऊ लागलं. कायम सभोवती असणारं लोकांचं जाळं हे मुश्रीफांचं वैशिष्ट्य. त्यांच्या आणि जनतेच्या मध्ये कधी जात धर्म आडवे आले नाहीत.
मंडलिकांनी या कार्यकर्त्याला हेरलं आणि त्यांना हाताशी धरून कागलवर राज्य केलं. खासदारकी मंडलिकांची आणि आमदारकी मुश्रीफांची अशी वाटणी देखील झाली. पण पुढे या दोघांच्यात हमीदवाडा कारखान्यावरून भांडण झालं आणि ते हसन मुश्रीफ यांच्या नव्या गटाचा जन्म झाला. सदाशिवरावांनी आपल्या मुलाला म्हणजेच संजय मंडलिक यांना पुढे आणलं, तर शरद पवार मुश्रीफ यांच्या पाठीशी उभे राहिले. राज्यात मोठी मंत्रिपदे त्यांना मिळाली. मधल्या काळात मुश्रीफांवर भाजपकडून अनेक आरोप झाले, ईडीची चौकशी झाली, पण पुढे पवारांसाठी डोळ्यात अश्रू आणणारे मुश्रीफ अजित पवारांच्या गटात गेले. कागलमध्ये महायुतीचं तिकीट त्यांनाच मिळणार हे जवळपास निश्चित आहे. विरोधक कोणीही असो, मी निवडणूक लढवणार आणि जिंकणार असा दावा आत्मविश्वासानं करणारे हसन मुश्रीफ हे कागलच्या राजकारणाचे आजही हिंदकेसरी आहेत. त्यांनी वर्षानुवर्ष चालत आलेलं संजय बाबा घाटगे यांच्यासोबतचं वैर मिटवले. संजय घाटगे यंदा अर्ज न भरता त्यांना पाठिंबा देणार आहेत. राहिला दुसरा गट म्हणजे मंडलिकांचा, तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेले संजय मंडलिक यांनी काहीही करून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणायचं हा प्रण केलाय. त्यामुळं ते देखील मुश्रीफ यांच्याच बाजूने उभे राहण्याची शक्यता आहे. कागदावर पाहिलं तर मुश्रीफांचं पारडं जड आहे, पण शरद पवारांना सोडून महायुतीत गेल्याचा तोटा त्यांना काही प्रमाणात का होईना बसेल असाच राजकीय पंडितांचा अंदाज आहे. ही सहानुभूतीची लाट हसन मुश्रीफ कसे थोपवणार? भाजप शिवसे भाजप शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते त्यांचा खुल्या मनानं प्रचार करणार का? संजय बाबा घाटगे मंडलिक यांचे कार्यकर्ते, संजय बाबा घाटगे आणि मंडलिक यांचे कार्यकर्ते मुश्रीफांच्या प्रचाराला जीव प्राण एक करतील का? या सगळ्या गोष्टी निवडणुकीचं डिसाइडिंग फॅक्टर ठरवणार आहे. राज्या राज्यभरात वचन दिल्याप्रमाणे पवारांनी तरुण कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्यास सुरुवात केली. त्यांनी भाकरी पलटली, पण गेली चाळीस वर्ष सुरू असलेला घाटगे घराण्याचा राजकीय वनवास संपवण्यात समरजित घाटगे यशस्वी ठरणार का? या प्रश्नाचं उत्तर कागलकर ई व्ही एम मशीनमधून देतील हे मात्र नक्की.